नमस्कार, Priyanka's Recipeमध्ये आज मी तुम्हाला खुसखुशीत चविष्ट कोथिंबीर वडी कशी करायची ते दाखवणार आहे. ही कोथिंबीर वडी करताना मी एक तुम्हाला नवीन पद्धत दाखवणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला वाफवून घ्यायची गरज नाही आहे आणि तुमची कोथिंबीर वडी बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून तितकीच सॉफ्ट असेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोथिंबीर वडी तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. तर इथे एक जोडी कोथिंबीर मी अशी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतली आहे. कोथिंबीर वडी करताना शक्यतो ताजी कोथिंबीर घ्या, म्हणजे त्याच्यामुळे कोथिंबीर वडी एकदम चवदार होते. तर आता ही कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तर बारीक चिरताना त्याचा असा एक बंच करून घ्यायचा आहे आणि चाकूने अशी व्यवस्थित बारीक कट करून घ्यायची आहे. कट करताना थोडा हात सांभाळून करायचा आहे, कारण की हाताला तुमच्या लागू शकतं. तर हे बघा, या पद्धतीने मी एकदम अशी बारीक कोथिंबीर करून घेते आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही त्या चॉपरमध्ये सुद्धा कोथिंबीर बारीक करून घेऊ शकता. तुम्ही मला कट करताना बघू शकता की त्याच्यामध्ये मी कोथिंबीरचे देठ जास्त घेतले. जेव्हा तुम्ही कोथिंबीर वडीमध्ये त्याच्या पानासोबत त्याचे देठ पण वापरता ना, तर ती कोथिंबीर वडी एकदम टेस्टी होते, रुचकर लागते खायला. जर तुम्ही कधी असं ट्राय नसेल केलं तर अशी एकदा कोथिंबीर वडी तुम्ही करून पहा. आणि सध्या या सीझनमध्ये कोथिंबीर खूप चांगली मिळते, हिरवीगार असते, ताजी असते आणि खूप स्वस्तसुद्धा मिळते. तर अशी कोथिंबीर वडी नक्की करून पहा. तर हे बघा, या पद्धतीने मी अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. तर इथे मी एक बाउल घेतलाय आणि ह्याच्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय. या बेसनामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचंय, थोडं असं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित मिक्स होतं. आणि आता ह्याच्यामध्ये एक पेला पाणी टाकायचंय. म्हणजे तुम्ही एक वाटी जर बेसन घेतलं असेल तर त्याला दीड वाटी पाणी टाकायचंय. तर इथे मी पेला वापरलाय, त्याच्यामुळे मी इथे एक पेला टाकलाय. आणि एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बेसनाच्या कुठेच गाठी नाही राहायला पाहिजे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला अशी कन्सिस्टन्सी हवी आहे बेसनाची. तर आता हे आपलं बॅटर तयार आहे. हे आता थोडा वेळ असंच बाजूला ठेवायचं आहे. आता पुढची प्रोसेस करणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी एक नॉनस्टिक पॅन गॅसवरती गरम करून घेतलाय आणि याच्यामध्ये साधारण चार ते पाच चमचे मी तेल टाकले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि आता ह्याच्यामध्ये बारीक चिरली हिरवी मिरची आणि लसूण टाकायचे. तर हिरवी मिरची आणि लसूण थोडा मी चॉपरमध्ये असं फिरून घेतलाय. तुम्ही बघू शकता की एकदम बारीक असं मी फिरून घेतलाय. जर तुम्हाला घाई असेल, गडबड असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता. हे थोड्या वेळ असं तेलावरती आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय. तर आता तुम्ही बघू शकता की हे आपलं तेलावरती चांगलं आता परतून झालंय. आता याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकायचे. तर इथे मी टाकलंय एक चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि एक चमचा धनेजिरे पूड मी याच्यामध्ये टाकली आहे. हे मसाले पण आपल्याला एक मिनिट तेलावरती असे चांगले परतून घ्यायचे. मसाले आता तेलावरती चांगले परतून झालेत. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर थोडी अशी चांगली मिक्स करून घ्यायची आहे.
आणि कोथिंबीर मिक्स करतानाच त्याच्यामध्ये मी दोन चमचे पांढरे तीळ टाकलेत आणि दोन चमचे मी इथे शेंगदाणे टाकलेत. शेंगदाणे मी थोडे भाजून मिक्सरला असे जाडसर फिरून घेतलेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कच्चे शेंगदाणेसुद्धा ह्याच्यामध्ये टाकू शकता. शेंगदाण्यामुळे वडीला एकदम मस्त टेस्ट येते आणि तिळामुळे वडी एकदम रुचकर लागते. तर आता हे सगळं एकदा चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ही नवीन पद्धतीची कोथिंबीर वडी तयार करतोय, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेच वाफवून घेण्याची काही गरज नाही आहे. आपण डायरेक्टच पॅनमध्ये ही कोथिंबीर वडी तयार करतोय. तर आता कोथिंबीर आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. म्हणजे कोथिंबीर परतून घेताना ती थोडीशी अशी कमी झाली पाहिजे. म्हणजे थोडीशी आपण जर तेलावरती कोथिंबीर परतून घेतली तर त्याची टेस्ट एकदम चांगली लागते, ती कच्ची लागत नाही. तर आता ही आपली कोथिंबीर चांगली परतून झाली आहे. आता आपण जे बेसनाचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ते ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही कोथिंबीर वडी करायला अगदी सोपी आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठेच वाफवून घ्यायची गरज नाही आहे, कारण की बरेचदा वाफवत असताना मेजरमेंट कमी जास्त होतं तर ती वडी एकदम कधी चिकट होते, कधी खाताना जिभेला तोंडाला चिकट लागते. तर ही वडी अशी लागत नाही, एकदम खुसखुशीत ही वडी होते. तर आता हे बेसन आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आपण ज्यावेळेस बेसनाचं बॅटर तयार केलं होतं ना, तर त्याच्यामध्येच मी जे मीठ टाकलं होतं ते पूर्ण वडीसाठीच टाकलं होतं. तर जेव्हा कोथिंबीर परतून घेतली, मसाले टाकले, तेव्हा त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही आहे. ही पूर्ण रेसिपी मी मीडियम फ्लेमवरच करते आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ज्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये बेसन टाकता ना, तर त्यावेळेस ते सारखं चमच्याने हलवत राहायचं आहे. जोपर्यंत ते पॅन सोडत नाही ना, म्हणजे जोपर्यंत आपलं बेसन पॅन सोडत नाही ना, तोपर्यंत आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे. हे असंच आपल्याला एकाच डायरेक्शनने आता सारखं हलवत राहायचं आहे, जोपर्यंत ते बॅटर पूर्ण एक गोळा होत नाही आणि ते पूर्ण पॅन सोडत नाही तोपर्यंत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. आणि असं हलवत असताना ते बेसनामध्ये चांगली कोथिंबीर मिक्स पण होते आणि बेसन व्यवस्थित शिजल्या पण जातं. तर तुम्ही बघू शकता की मी बराच वेळ झाला हे चांगलं असं परतून घेते. तर आता हे बघा, असं बॅटरला थोडं मी उचललं आहे तर त्याने पॅन सोडलं आहे. बॅटर असं हे बघा उचलल्यानंतर पॅनला अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे आपलं हे आता बॅटर तयार आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे गरम असतानाच आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. तर आता ह्याच्या वड्या तयार करून घ्यायच्या. तर इथे मी एक प्लेट घेतली आहे, ह्याला मी असं तेलाने चांगलं ग्रीस करून घेतलं आहे. आता ह्या प्लेटमध्ये आपल्याला हे कोथिंबीर वडीचं बॅटर टाकायचं आहे आणि बॅटर टाकताना थोडं सावकाश टाकायचं आहे, कारण की बॅटर खूप गरम आहे. आणि आता हे बॅटर असं थोडं चमच्याने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चमच्याने होत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. तर तुम्ही मला बघू शकता की मी हाताला थोडं पाणी लावलंय आणि हाताने हे व्यवस्थित मी सगळीकडे चांगलं पसरून घेतेय. बघा अगदी व्यवस्थित असं मी पसरून घेतलंय आणि तुम्ही कोथिंबीर वडीचा कलरच बघू शकता, अगदी अप्रतिम कलर आलाय. आणि ह्या पद्धतीने कोथिंबीर वडी अगदी दहा मिनिटांमध्ये तयार करून होते. तर आता हे बघा आपलं हे बॅटर आता चांगलं पसरून झालंय. आता हे थोडा वेळ असंच थंड होऊ द्यायचंय आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच याला आपल्याला कट करायचंय. तर तुम्ही बघू शकता की हे मी आता पूर्ण थंड करून घेतलंय आणि आता हे बॅटर आपल्याला काढून घ्यायचंय.
हे बघा, असं उलटं करायचंय, थोडं टॅप केलं की अगदी व्यवस्थित हे बॅटर बाहेर निघतं. तर आता तुम्ही बघू शकता की हे आपल्या कोथिंबीर वडीचं बॅटर आता तयार आहे. आता ह्याला आपल्याला कट करून घ्यायचंय. तुम्हाला ज्या शेपमध्ये कट करायचंय तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला डायमंड शेप हवा असेल, चौकोनी हवा असेल तसं तुम्ही शेपमध्ये ही कोथिंबीर वडी तयार करून घेऊ शकता. तर आता हे बघा, कोथिंबीर वडी ज्या प्लेटमधून मी काढली आहे तिथे कुठेच ती चिकटलेली नाही आहे, एकदम व्यवस्थित कोथिंबीर वडी आपली त्याच्यातली निघालेली आहे. तर आता एक तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अगदी व्यवस्थित आपली याच्यातली वडी निघतीये, कुठेच ती तुटलेली नाही आहे, काहीच होत नाही आहे आणि वडीला एकदम सुंदर असा कलर आलाय. हे बघा, अजून एक दाखवते मी तुम्हाला, कुठेच ती तुटत नाहीये, अगदी अलगद अशी आपली वडी निघतीये. तर आता ही आपली कोथिंबीर वडी तयार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अशीच ही खाऊ शकता किंवा जर तुम्हाला तळलेली वडी आवडत असेल तर त्याला तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. पण इथे मी आता शालो फ्राय करणार आहे, तर त्याच्यासाठी इथे एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलंय. तेल मीडियम गरम झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला वडी सोडायची आहे. तर वडी सोडताना थोडं सावकाश सोडायची जेणेकरून अंगावर येणार नाही. ही कोथिंबीर वडी अशी शालो फ्राय केली ना ती सुद्धा अगदी खायला एकदम मस्त लागते. पण जर तुम्हाला नकोच असेल, तुम्हाला जर डीप फ्राय आवडत असेल तर तुम्ही तशीसुद्धा ही वडी तयार करू शकता. मी तेलामध्ये वडी टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता की वडी एकदम व्यवस्थित तेलामध्ये आहे, कुठेच ती वितळलेली नाहीये किंवा त्याच्यातून काहीच असं बाहेर निघत नाहीये. अगदी व्यवस्थित अशी आपली तेलामध्ये वडी तळतीये. आता एका साईडनी तळल्यानंतर आपल्याला ह्याला पलटून घ्यायचंय आणि ह्या साईडला सुद्धा आपल्याला असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगलं तळून घ्यायचंय. तुम्ही जर नवीन शिकणारे असाल किंवा जर तुम्हाला एरवी आपण जी कोथिंबीर वडी करतो वाफवलेली ती जर जमत नसेल तर ह्या पद्धतीने तुम्ही कोथिंबीर वडी तयार करू शकता. अगदी दहा मिनिटांमध्ये ही कोथिंबीर वडी तयार करून होते. तुम्ही ही कोथिंबीर वडी कधीही खाऊ शकता आणि खायला एकदम टेस्टी लागते आणि बाहेरून ती एकदम क्रिस्पी असते आणि आतून तितकी सॉफ्ट पण असते. आणि आपण याच्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स वापरले त्याच्यामुळे ही खायला अगदी अप्रतिम लागते. करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल. तर आता हे बघा, आपली ही कोथिंबीर वडी आता तयार आहे. अगदी मस्त अशी शालो फ्राय झाली आहे. तर आता ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता याच पद्धतीने आपल्याला सर्व वड्या अशा तळून घ्यायच्या आणि ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीर वड्या केल्या ना तर एक आठ ते पंधरा दिवस ह्या वड्या अगदी व्यवस्थित राहतात, अजिबात त्याला वास येत नाही. आणि जर तुम्ही कुठे प्रवासात जात असाल तर त्या कोथिंबीर वड्या तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि ह्या वड्या चवीला पण अगदी मस्त लागतात. तर आता हे सुद्धा आपलं तळून झालंय. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर ही आपली खुसखुशीत आणि चविष्ट अशी कोथिंबीर वडी तयार झाली आहे. तुम्हाला ही माझी नवीन पद्धतीची कोथिंबीर वडी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.